आपल्या श्रीरामपूर तालुक्यातील किंवा राहता तालुक्यातील मागच्या काही दिवसांमध्ये रात्री ड्रोन ड्रोन फिरवण्याचं काम सुरू आहे. आता मी काल श्रीरामपूरला होतो, काही लोक आपल्या मतदारसंघातील मला भेटली आणि प्रचंड भीतीचं वातावरण आहे आणि ज्या भागात ड्रोन गेले तिकडे चोरीचं प्रमाण वाढलं. म्हणजे ड्रोननी सर्वेलन्स करायला चालू आहे का त्या ठिकाणी, मग कोणी घरं बंद घर बंद आहेत का, तिची पाहणी होते का? मी आता पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. पुण्यामध्ये सुद्धा अशा प्रकारे काही प्रकार घडले, त्यांनी मात्र त्या ठिकाणी स्पेशल मला वाटतं गन्स घेऊन ते ड्रोन पाडण्याची प्रक्रिया केलेली आहे. तर आता पुणे ग्रामीणच्या पोलिसांकडून तशा प्रकारची माहिती उपलब्ध करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मी आता जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं आहे की डी पी डी सीतून त्या ड्रोन्स विरोधी उद्या काही वाप गन्स वापरता आल्या तर त्या बाबतीमध्ये त्या खरेदीच्या व्यवस्था करतो आहे, परंतु त्या त्या पोलीस स्टेशन अंतर्गत जे ड्रोन साईट होत आहेत तर ताबडतोब त्याच्यावर ताबडतोब देखरेख करून जर शक्य असेल तर आपल्याला कारवाई करता आली पाहिजे अशा सूचना दिलेल्या आहेत. कारण लोकांमध्ये जे भीतीचं वातावरण आहे ते आपल्याला दूर करता आलं पाहिजे, गस्त वाढवली पाहिजे, अशा सूचना आपण दिलेल्या आहेत.
शिर्डी एअरपोर्टला नाईट लँडिंग सुरू झालेलं आहे. नाईट.